रात्रीच्या अंधारात धारदार शस्त्रांसह दरोड्याच्या तयारीत असलेली सराईत दरोडेखोरांची टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रविवारी 26 मेला रात्री पकडली. या टोळीकडून कत्ती, सुरा, लोखंडी कटावणी, मिरचीपूड, 2 महागडे मोबाईल, एक मोटरसायकल असे 1,47,800 रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आले. श्रीगोंदा तालुक्यातील वेठेकरवाडी परिसरात ही कारवाई करण्यात आली. आदिक अजगन काळे वय 50, समीर आदिक काळे वय 22, दोन्ही राहणार म्हसणे, तालुका पारनेर, आकाश रवींद्र काळे वय 21, राहणार गटेवाडी, तालुका पारनेर अशी पकडलेल्या तिघा दरोडेखोरांची नावे आहेत. तर त्यांचे साथीदार वारुद भास्कर चव्हाण, कोक्या भास्कर चव्हाण, सतीश भास्कर चव्हाण, अजय संतोष भोसले सर्व राहणार कोळगाव, तालुका श्रीगोंदा आणि राहुल अर्पण भोसले राहणार म्हसणे, तालुका पारनेर असे 5 जण अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यात घडलेल्या गंभीर गुन्ह्यांची उकल करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार बबन मखरे, रवींद्र कर्डिले, मनोहर गोसावी, संतोष लोंढे, देवेंद्र शेलार, फुरकान शेख, संतोष खैरे, मच्छिंद्र बर्डे, आकाश काळे, जालिंदर माने, भाऊसाहेब काळे, बाळासाहेब गुंजाळ, अमोल कोतकर, किशोर शिरसाट आणि संभाजी कोतकर यांच्या पथकाने ही कारवाई केली. पकडलेले तिघेही सराईत दरोडेखोर आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.